पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कामोठेत दिवाळीची पहाट दुःखद ठरली असून सिलेंडरच्या स्फोटामध्ये आई मुलीचा होरपळून मृत्यू झाला आहे. पनवेलमधील कामोठे सेक्टर 36 येथील आंबे श्रद्धा सहकारी गृहनिर्माण सोसायटीमध्ये आज पहाटे शॉर्ट सर्किटमुळे सिलेंडरचा स्फोट झाल्याने आग लागली. या आगीमध्ये एकाच कुटुंबातील आई आणि मुलीला आपले प्राण गमवावे लागले आहेत. इमारतीमधील तिसऱ्या मजल्यावरील एका फ्लॅटमध्ये लागलेल्या आगीत 42 वर्षीय रेखा सिसोदिया आणि 20 वर्षीय पायल सिसोदिया या आई आणि मुलीचा मृत्यू झाला. सिसोदिया कुटुंबियांमध्ये 4 जण असून मोठी मुलगी आणि मुलगा कामानिमित्त बाहेर गेले होते. लहान मुलगी आणि आई घरी होती. सिलेंडरचा स्फोट झाल्याने दोघींचाही होरपळून मृत्यू झाला. सध्या आग विझवण्यात आली असून या घटनेमुळे कामोठे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
सकाळी 5:30-6 वाजता एक स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर सर्व सोसायटी जागी झाली, लोक एकमेकांना वाचवण्यासाठी खाली पळायला लागली. तर साधारणतः ए विंगमध्ये तिसऱ्या माळ्यावरती ही आग लागलेली होती. 301 नंबरचा फ्लॅट जो आहे तो पूर्णतः जळून खाक झालेला आहे. प्रिलिमिनरी इन्क्वायरी झालेली आहे, फायर ब्रिगेड झालेलं आहे, पोलीस यंत्रणा या सर्वांनी अत्यंत चांगली कामगिरी केली. आणि त्यातून एक गोष्ट कळाली की घराच्या आतमध्ये काही शॉर्ट सर्किट्स, दिवाळीच्या काही लायटिंगच्या याच्या शॉर्ट सर्किट्समुळे आणि दोन सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्यातून ह्या दोन कॅज्युअल्टीज झालेल्या आहेत.
ज्यांचं डेड झालं त्यांची नावं काय असतील आणि कधीपासून त्यांच्या सोबत राहत होते, स्वभाव?
एक 7-8 वर्षापासून हे दोनही हे कुटुंब सोसायटीमध्ये राहत होतं आणि मुलगी, आई, दोन, रेखा सिसोदिया आई आहेत आणि पायल सिसोदिया ही त्यांची मुलगी आहे, त्या एक्सपायर झालेल्या आहेत.
काय वय असेल?
आईचं वय 40-45च्या दरम्यान असेल आणि मुलगी 19 ते 20 वर्षाची आहे.
कशामुळे घटना घडली असेल?
नाही, ही जी घटना आहे, फायर ब्रिगेड आणि पोलिसांनी ज्यावेळी ही आगीवर नियंत्रण मिळवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, सोसायटीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तो प्रयत्न केलेला आहे आणि या सर्वांमध्ये ह्या सगळं जे काही आढळलं, सर्वांचं जे काही एकमत झालं, तर या फ्लॅटमध्ये असणारे दोन सिलेंडरच्या ज्या टाक्या आहेत त्या टाक्यांचा स्फोट झालेला आहे आणि त्याच्यानंतर शॉर्ट सर्किट्समुळे हे दोन कॅज्युअल्टीज त्या फ्लॅटमध्ये झाल्या.
जेव्हा घटना घडली तेव्हा घरामध्ये नेमकं कोण कोण होतं आणि बाकीचे मेंबर्स कुठे होते?
घरामध्ये फक्त आई आणि मुलगी होती आणि त्यांचा मुलगा मला वाटतं त्याच्या मित्रासोबत खोपोलीला गेलेला होता आणि त्यांची मोठी मुलगी ही कोणत्या तरी कंपनीमध्ये मला वाटतं त्या जॉब करतात, त्या रात्रपाळीवर गेलेल्या होत्या आणि सकाळी त्या परत आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या.
सर, तुमचं नाव?
माझं नाव ॲडव्होकेट महेश मोरे पाटील.